विशाखापट्टणममध्ये घडलेली ही घटना आहे 14 एप्रिल 2025ची. विशाखापट्टणममधील PM Palem police ठाण्याच्या हद्दीतील मधुरावाडा येथेही धक्कादायक घटना घडली. त्यांचा प्रेमविवाह झालेला होता. आनंदानं संसार सुरू होता. तिचा 9वा महिना सुरू होता. दोघेही जण नवीन बाळाच्या चाहुलीनं आनंदित होते. कधी हे दिवस संपतात आणि नव्या जीवाचं आपल्या घरामध्ये आगमन होतं अशी दोघांनाही हौस लागली होती. पण अचानक असं काही घडलं की त्या 9व्या महिन्यामध्ये बाळाचं आगमन होण्यापूर्वीच त्यानं तिला संपवलं. ही घटना आहे ज्ञानेश्वर आणि अनुषा यांची. अनुषा ही मूळची अनकापल जिल्ह्यातील अडूर रोडची राहणारी होती, तर ज्ञानेश्वर विजागमधील दुव्वाडा परिसरात राहणारा होता. त्या दोघांची ओळख झाली होती. बघता क्षणी अनुषा ज्ञानेश्वरला आवडली आणि काही दिवसांनी त्याने तिच्यापुढे आपल्या प्रेमाचा प्रस्ताव ठेवला. अनुषानं देखील ज्ञानेश्वरचा चांगुलपणा पाहून त्याला होकार दर्शवला. आता दोघेही आपल्या प्रेमविश्वामध्ये मग्न झालेले होते. अनुषाच्या घरची परिस्थिती खूप चांगली होती. ती घरात सगळ्यांमध्ये लहान असल्यामुळे सगळ्यांची लाडकी होती. आणि जेव्हा तिचं कॉलेज पूर्ण झालं तेव्हा तिचे वडील तिच्यासाठी स्थळ शोधू लागले. आपल्या घरी आपल्या लग्नाची बोलणी सुरू आहे ही गोष्ट तिनं ज्ञानेश्वरला सांगितली. तेव्हा त्यानं आपल्या प्रेमाबद्दल तुझ्या घरी सांग असे तिला सांगितले. मनात भीती असताना देखील तिनं आपल्या प्रेमाविषयी आपल्या वडिलांना सांगितले. वडिलांना मुलीच्या बोलण्याचा राग आला, पण मुलगी म्हणतच आहे तर आपण मुलाची चौकशी करावी या हेतूनं त्यांनी ज्ञानेश्वरची चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना कळलं की ज्ञानेश्वरच्या घरची परिस्थिती बिकट होती. त्याचे वडील फास्ट फूड स्टॉल चालवायचे. हे सगळं बघून ज्ञानेश्वर देखील पुढे जाऊन वडिलांचा हा स्टॉल चालवेल असे अनुषाच्या वडिलांना वाटले आणि त्यांनी त्यांची मुलगी अनुषाला ते सांगितले. परंतु अनुषा ज्ञानेश्वरच्या प्रेमात पडलेली होती. आपल्याला ज्ञानेश्वरचं प्रेम मिळालं तरीही आपण त्यातच आनंदित आहोत असे तिने वडिलांना सांगितले. परंतु मुलीच्या भविष्याचा विचार करून वडिलांनी त्यांच्या मुलीच्या व ज्ञानेश्वरच्या लग्नाला नकार दिला. ज्ञानेश्वर अनुषा एकमेकांवरती खूप प्रेम करायचे, म्हणून घरचे आपले लग्न होऊ देणार नाहीत असा विचार करून त्यांनी पळून जाऊन 10 डिसेंबर 2022मध्ये लग्न करून घेतलं. आता मात्र घरच्यांचा नाईलाज होता. आपल्या मुलीनं चुकीचा निर्णय घेतला आहे हे तिच्या घरच्यांना माहीत होतं. त्यांना आपल्या मुलीचा खूप राग आला, पण आता ते काहीही करू शकत नव्हते, कारण दोघेही जण समजदार होते. कायद्यानं आता त्यांच्या लग्नाला मान्यता होती.
आता आपल्या मुलीनं लग्न केलेलंच आहे तर तिचं तिनं निभवावं, आपण त्यामध्ये पडणार नाही असा विचार करून तिच्या घरचे शांत राहिले. आता एक वर्ष झालं होतं. लहानपणापासूनच लाडात वाढलेली ती अनुषा ज्ञानेश्वरसोबत त्याच्या छोट्याशा घरात संसार करत होती. तो त्याच्या वडिलांचा फास्ट फूडचा स्टॉल सांभाळत होता. पण अनुषाला मात्र असं वाटत होतं की त्यानं काहीतरी वेगळं काम करावं. त्यानं हे फास्ट फूड सांभाळू नये, चांगला कुठेतरी जॉब अथवा चांगला बिझनेस करावा, ज्यातून आपल्या घरामध्ये पैसे चांगल्या प्रकारे येतील आणि आपण अजून चांगल्या पद्धतीने आपलं जीवन व्यतीत करू शकू. ती त्याला सतत याबद्दल बोलत असे. अगोदर आपल्यासोबत प्रेमानं राहणारी, आपल्याला सगळ्या गोष्टीत साथ देणारी ही अनुषा आता बदलली आहे असे ज्ञानेश्वरला वाटत होते. तो तिला रागावून बोलत असे, तुला माझ्यासोबत राहायची लाज वाटते का? तुला माझं काम आवडत नव्हतं तर मग तू माझ्यासोबत लग्न का केलं? तुला नसेल राहायचं तर तू जाऊ शकतेस. अशा प्रकारे रोजच त्यांच्यामध्ये वादविवाद होऊ लागले. या रोजच्या वादामुळे अनुषाला आपले आईवडील आठवू लागले. परंतु ती ज्ञानेश्वरला सोडून जाऊ शकत नव्हती, कारण तिचं त्याच्यावरती प्रेम होतं. फोनवरून ती आपल्या आईवडिलांसोबत बोलू लागली आणि त्यामुळे अनुषाच्या आईवडिलांनी देखील तिला माफ केलं होतं. काही दिवसांनी अनुषा गरोदर राहिली. तिने ज्ञानेश्वरला ही बातमी सांगताच तो देखील खूप आनंदित झाला. तो आता तिची खूप काळजी घ्यायला लागला. पण आता कामाचा व्याप वाढल्यामुळे तो उशिरा रात्री घरी परतत असे. त्यामुळे दोघांमध्ये कुरबुरी जास्त वाढू लागल्या. तिला आपल्या नवऱ्याबद्दल काही वेगळाच संशय येऊ लागला होता. आपण गरोदर असल्यामुळे हा बाहेर कुठे परस्त्रीसोबत संबंध ठेवत आहे की काय, हा संशय तिच्या मनामध्ये बळावला गेला होता. ती त्याला सतत विचारू लागली, तू कुठे गेला होता? इतका उशीर का झाला? तुझी बायको गरोदर आहे, घरी तुझी वाट बघत असेल. हा विचार तुझ्या मनात येत नाही का? मी गरोदर आहे म्हणून तू बाहेर कोणासोबत अनैतिक संबंध ठेवलेस का? असे अनेक प्रश्न ती नवऱ्याला घरी आल्यावरती विचारू लागली. तिच्या या प्रश्नांना तो खूप वैतागला होता. ज्ञानेश्वरनं तिला खूपदा सांगितलं, तू तुझ्या मनामध्ये काहीतरी वाईट विचार आणत आहेस. माझं असं काहीही नाही. सध्या कामाचा व्याप वाढलेला आहे आणि आता आपण दोघांचे तिघं होणार आहोत, त्यामुळे थोडं जास्त काम करत आहे. तू चुकीचा विचार करू नकोस. मी फक्त तुझाच आहे. मी स्वतःची बायको घरात असताना दुसऱ्या स्त्रीसोबत संबंध का ठेवू? माझ्यावर असले विचित्र आरोप लावू नकोस. तुझ्या मनात माझ्याबद्दल असा संशय येऊच कसा शकतो की माझ्याबद्दल वाईट विचार तुझ्या घरचे तुझ्या मनात भरत आहेत?
पण ज्ञानेश्वर तिच्याशी जास्त वाद घालत नसे. ती गरोदर असल्यामुळे तो नेहमी माघार घेत असे. आता अनुषाला 9वा महिना लागला होता. काहीच दिवसात ती एका बाळाला जन्म देणार होती. या 9 महिन्यात कित्येक वेळा या नवरा बायकोंमध्ये भांडणं झाली होती. परंतु या 9 महिन्यात ज्ञानेश्वरनं बायकोची काळजी देखील तेवढीच घेतली होती. डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे आता 8च दिवसात डिलेव्हरीसाठी बाकी होते. आता एका प्रकारची हुरहुर आणि चिडचिड दोघेही अनुषाला स्वस्थ बसू देत नव्हते. आता या शेवटच्या वेळेला ज्ञानेश्वरनं आपल्याजवळ थांबावे असे सतत तिला वाटत असे. परंतु ज्ञानेश्वरला मात्र असे करणे शक्य नव्हते, कारण तो आपलं फास्ट फूडचं दुकान बंद ठेवू शकत नव्हता, कारण त्यावरच त्यांचं सर्व खर्च सुरू होता. अनुषा मात्र आता वेगवेगळे विचार करू लागली होती. तिला असे वाटत होते की कदाचित मी माझ्या आईवडिलांचं ऐकायला हवं होतं. जर मी त्यांचं ऐकून लग्न केलं असतं तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती. आज मी खूप एकटी पडलेली आहे. मला आधार द्यायला माझा नवरा माझ्याजवळ थांबत नाही. तो धडपड करत होता पैशांसाठी, पण तिला मात्र असे वाटत होते की हा कुण्या तरी परस्त्रीच्या नादी लागलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला टाळत आहे. आता ती आपल्या घरी ही ज्ञानेश्वरबद्दल सारं काही सांगू लागली होती. तो मला वेळ देत नाही, तो माझ्यासाठी घरी थांबत नाही, त्याला जर मी काही सांगायला गेले तर तो नेहमी टाळमटाळ करत असतो. अशा काही काही गोष्टी ती आपल्या घरच्यांना सांगू लागली होती. पण तिचे आई-वडील तरी आता काय करणार, कारण लग्न करण्याचा निर्णय तिचा होता. सारे निर्णय तिनं घेऊन लग्न केलं होतं. त्यामुळे आता त्यांच्याही हाती काही उरलं नव्हतं, कारण आता काहीच दिवसांमध्ये त्यांची मुलगी एक आई होणार होती. त्यामुळे त्यांनी तिला समजावलं, तू आता ज्ञानेश्वरच्या बाळाची आई होणार आहे. तुमच्या आयुष्यात आता बाळ आल्यानंतर तुमचे सगळे प्रश्न सुटतील, तुमच्यात पहिल्यासारखं प्रेम परत येणार. त्यामुळे असले वाईट विचार तू करत बसू नकोस. तुझ्यासाठी आणि बाळासाठी ते चांगलं नाही. आता तुला त्याच्यासोबतच आयुष्य घालवावं लागेल. पण अनुषा मात्र काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. तिला सतत असं वाटत होतं की मी माझ्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. मी प्रेम केलं, लग्न केलं, पण आज मला या गोष्टीचा पश्चाताप होत आहे. तिच्या मनी फक्त एकच विचार होता, ज्ञानेश्वर मला फसवत आहे. त्या दिवशी ती खूप चिडलेली होती. नवरा यायची वाट बघत होती. रात्री 10:30-11 नंतर नवरा घरी आला. रोजप्रमाणे बायको अनुषानं त्याला भांडण करायला सुरुवात केली. ज्ञानेश्वर थकलेला होता म्हणून तो शांत राहिला, परंतु अनुषाची बडबड सुरू होती. ती त्याला जोरजोरात ओरडून बोलू लागली, भांडू लागली. त्या दिवशी तिचा आवाज खूप वाढत होता. अगोदर ज्ञानेश्वरनं तिला शांत बस, शांत बस असे बऱ्याच वेळा सांगितले, पण ती मात्र आपला आवाज कमी करत नव्हती.
आता तिच्या नवऱ्याला तिचे बोलणे टोचू लागले. तो खूप संतापला. त्यानं तिला शांत होण्यासाठी सांगितलं, परंतु ती मात्र मनात येणार ते रागात बोलत होती. आणि आता मात्र ज्ञानेश्वरचा राग अनावर झाला. तुला वाटत आहे ना माझे संबंध बाहेर आहेत, तर हो आहेत, तो तिला बोलू लागला. त्यांचं दोघांचं भांडण झालं. रागाच्या भरात ज्ञानेश्वरनं बायको अनुषाचा गळा दाबला. सुरुवात केली, शांत हो शांत हो, तो तिला म्हणत होता. श्वास न घेता आल्यामुळे ती बेशुद्ध पडली. बायको बेशुद्ध पडलेली पाहून तो तिला आवाज देऊन उठवू लागला. ती उठत नव्हती. हे पाहून तो खूप घाबरला. त्यानं घाईतच आपल्या काही मित्रांना फोन केला. माझ्या बायकोचे पोट दुखायला लागले आहे आणि ती बेशुद्ध झाली आहे. तिला हॉस्पिटलमध्ये तातडीने न्यावं लागेल. त्याचे मित्र घाईतच गाडी घेऊन घरी पोहोचले. ज्ञानेश्वरनं तिला उचललं आणि हॉस्पिटलला घेऊन गेला. पण वेळ निघून गेलेली होती, कारण डॉक्टरांनी अनुषाला मृत घोषित केलं होतं. ज्ञानेश्वरचं सगळं काही संपलं असं वाटलं. त्याच्या 2 मिनिटाच्या रागामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तेव्हा अनुषाच्या घरच्यांना ज्ञानेश्वरनं अनुषाबद्दल कळवलं. अनुषाची बॉडी पोस्टमार्टमसाठी नेली गेली. तेव्हा कळलं की तिचा गळा आवळून मृत्यू झाला आहे. अनुषा आणि तिचा नवरा ज्ञानेश्वरमध्ये होणारे वाद तिच्या घरच्यांना माहीत होते. म्हणून मुलीच्या मृत्यूनंतर अनुषाच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत ज्ञानेश्वर विरोधात तक्रार दाखल केली. तात्काळ पोलिसांनी ज्ञानेश्वरला चौकशीसाठी ताब्यात घेतले. अगोदर तर ज्ञानेश्वरला काय सुरू आहे ते समजत नव्हतं. आपली बायको गेल्याचे त्याला मोठा धक्का बसला होता. आपण तिला मारून टाकण्याच्या उद्देशानं तिचा गळा दाबलाच नव्हता, हेच तो बोलत राहिला. ती शांत राहावी, तिनं भांडण करू नये म्हणून आपण रागात तसे करत असल्याचे त्याने सांगितले. मी बायकोवर खूप प्रेम करतो, मी असं का करेल असे तो बोलत राहिला. रोज रोज ती आपल्यावरती संशय घ्यायची, रोज माझ्यासोबत भांडण करायची, म्हणून माझ्याकडनं असले कृत्य घडले. तेवढ्या 2 मिनिटात मी विसरून गेलो होतो की माझी बायको गरोदर आहे. तिनं माझ्या चारित्र्यावरती संशय घेतला होता. ते मला सहन झालं नाही. पोलिसांनी ज्ञानेश्वर विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत त्याला अटक केली. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास घेत आहेत. ज्ञानेश्वरला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी अनुषाच्या कुटुंबियांनी केली आहे. सतत होत असलेल्या वादामुळे 27 वर्षीय अनुषा आपल्या बाळासहित हे जग सोडून गेली आणि 28 वर्षीय नवरा ज्ञानेश्वर हा तुरुंगात आहे. यामध्ये शिकण्यासारखी एक गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही प्रेमविवाह करता तेव्हा तुम्ही एकमेकांना अगोदरपासूनच ओळखत असता.
त्यामुळे दोघांनी एकमेकांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. एकमेकांवरती उगाचच संशय घेऊ नका. तसा संशय येत असल्यास एकमेकांशी स्पष्टपणे बोलून मनातील हा द्वेष काटून टाकावा. प्रेमविवाह म्हणजेच दोघांनी एकमेकांच्या मर्जीने, एकमेकांना ओळखून, एकमेकांच्या चांगल्या वाईट सवयी स्वीकारून केलेला विवाह असतो. तो थोड्याशा संशयाला बळी जाऊ नका, असा तोडून टाकू नका. एकदा तुम्ही प्रेमविवाह केला की तो टिकवणं हे दोघांचं कर्तव्य असतं. त्याला गालबोट लागू देऊ नका. केलेला विवाह टिकवण्याचा प्रयत्न करा, अन्यथा सरळ आपल्या घरच्यांच्या मर्जीने लग्न करा. कारण जर तुम्ही घरच्यांच्या मर्जीने लग्न केलं असेल तर सर्व भार तुमच्या अंगावरती येत नाही. तुम्हाला त्यावेळेस सांभाळण्यासाठी, आधार देण्यासाठी, तुमच्या भांडणामध्ये निर्णय घेण्यासाठी आणि निर्णय देण्यासाठी ज्ञानेश्वरच्या प्रकरणामध्ये त्याने देखील थोडं समजून घेणं गरजेचं होतं. नक्की आपल्या बायकोला काय हवं आहे किंवा आपण कुठे चुकत आहोत ही गोष्ट त्यानं समजून घ्यायला हवी होती. कारण ती आपलं घरदार सोडून त्याच्यासोबत आली होती. ती एकटी पडल्यामुळे तिची जास्त चिडचिड होत होती. हे त्यानं समजून घेतलं असतं तर आज त्याची बायको आणि त्याचं बाळ त्याच्यासोबत असतं. त्या दोघांच्या चुकांमुळे त्यांनी बाळ आणि ती होणारी आई या दोघांना कायमचं संपवलं. आता या घटनेत चूक कोणाची, नवऱ्याची की बायकोची? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत नक्की नोंदवा. अशाच नवनवीन सत्यघटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.